इचलकरंजीतील डीकेटीईच्या विद्यार्थ्यांनी इटालियन टेक्नॉलॉजीवर संशोधन केलंय. याबद्दल the Association of Italian Textile Machinery Manufacturers, Italian Ministry for Economic Development आणि इटालियन ट्रेड एजन्सी यांच्या वतीनं इटालियन टेक्स्टाईल टेक्नॉलॉजी पुरस्कारानं कामाक्षी सुंदरम, भाग्यश्री खाडे, शुभम हुल्ले आणि गौरव मर्दा या विद्यार्थ्यांना इटली इथं गौरवण्यात आलं. इचलकरंजीतील डीकेटीईचे इटलीमधील ॲसिमेट बरोबर वीस वर्षांपासून सामंजस्य कराराअंतर्गत विविध उपक्रम कार्यरत आहेत. या अंतर्गत निवड झालेल्या डीकेटीईच्या विद्यार्थ्यांना अनेकविध देशातील संशोधकांसोबत संवाद साधण्याची, ज्ञानार्जनाची संधी मिळाली आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर डीकेटीईचा ठसा उमटवण्याची संधी मिळाली. त्यापैकी बीटेक टेक्स्टाईलच्या गौरव मर्दा यानं Effect of Types of Pile Yarn आणि Pile Height in Terry Towel Fabric Manufacturing, तर कामाक्षी सुंदरमनं Development of Natural Thermal Insulation Material Using Hemp Fibre या विषयावर प्रकल्प पूर्ण केला. शुभम हुल्ले यानं Studies on Jute Cow Dung Bio Composite आणि भाग्यश्री खाडेनं Design and Development of Sustainable and Hygienic Sanitary Napkin from Water Hyacinth या विषयावर प्रकल्प पूर्ण केलाय. या नाविन्यपूर्ण संशोधनात्मक प्रकल्पासाठी इटालियन टेक्स्टाईल टेक्नॉलॉजी पुरस्कारानं या चार विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यात आलंय. डीकेटीईच्या टेक्स्टाईल विभागातील doctor P B Malkane, doctor A J Dhawale समन्वयक म्हणून इटली इथं विद्यार्थ्यांसोबत गेले होते. त्यांनी इटेमा, ई एफ I रेगिनी, सँटोनी, मेसडान अशा आधुनिक इंडस्ट्रीजना भेटी दिल्या. या यशस्वी विद्यार्थ्यांचं डीकेटीई संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे, सचिव डॉक्टर सपना आवाडे, कार्यकारी संचालक रवी आवाडे, संचालिका प्राध्यापिका डॉक्टर एल एस अडमुठे, उपसंचालक प्राध्यापक डॉक्टर you जे पाटील यांनी अभिनंदन केलं.